नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. निवडणूक पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च. स्वतः पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक रस्त्यावर. विधानसभा निवडणूकमध्ये कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये यासाठी Latur पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. त्यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त राहणार असून त्या अनुषंगाने आज स्वतः पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सागर खर्डे, पोलीस उपाधीक्षक Latur शहर रणजित सावंत यांनी शहरातील मुख्य रस्त्यावरून मोठ्या फौजफाट्यासह रूट मार्च काढण्यात आला. गुन्हेगार आणि सामाजिक तत्वावर दबाव निर्माण करण्यासाठी पोलीस अनेक उपाययोजना करत आहेत. संपूर्ण Latur जिल्ह्यातील 23 पोलीस ठाण्याचे हद्दीमध्ये ठाणे स्तरावरील महत्त्वाच्या मार्गावर पोलिसांनी रूट मार्च काढण्यात आला आहे. सदरच्या रूट मार्चमध्ये शहरातील सर्वच पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, केंद्रीय पोलीस दलाचे जवान, होमगार्ड, दंगा नियंत्रण पक्ष, शीघ्र कृती दलाचे जवान व पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी, अंमलदारांचा समावेश होता. कायद्याचे पालन करत प्रशासनाला सहकार्य करावे, कोणतीही जातीय तेढ निर्माण करणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. आचारसंहितेचा भंग करून कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलिसांना संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी केले आहे. Lokadhikar News, Latur.